विधानसभेचे निकाल जाहीर झालेत आणि महायुतीला थम्पिंग मेजॉरिटी मिळाली आहे. त्यामुळे आता सरकार तर पुन्हा महायुतीचंच बनणार आहे हे निश्चित झालेलं आहे. पण एक प्रश्न जो सध्या महाराष्ट्रात मिलियन डॉलर्स क्वेश्चन बनलेला आहे तो म्हणजे मागच्या वेळेस एकशे पाच आमदार असलेल्या भाजपनं नमतं घेत एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पदावर बसवलं होतं. खरं तर तेव्हाही मुख्यमंत्री पदावर जर कोणाचा दावा होता तर तो भाजपचाच होता, म्हणजे देवेंद्रजींचा. पण केंद्रातून काही चक्र फिरली आणि भारतीय जनता पक्षानं मुख्यमंत्री हा शिवसेनेचा असेल असं जाहीर केलं. हा जो काही प्रकार होता तो खरं तर भाजपच्या ऑपरेशन लोटसला मखमली मुलामा देण्याचा प्रकार होता असं म्हटलं जातं. सत्ता हवी, मुख्यमंत्रीपद हवं म्हणून भाजपने महाराष्ट्रात जाणीवपूर्वक सत्तांतर घडवलं असं दिसू नये म्हणून अचानक एकनाथ शिंदेंना सी एम बनवलं गेलं आहे अशा वावड्या उठल्या होत्या त्यावेळेला. पण शिवसेनेतलं बंड जे काही झालं ते अचानक झालेलं नव्हतं. त्याआधी मला तुम्हाला तो मिलियन डॉलर क्वेश्चन काय होता तो सांगायचा आहे. तर आता निकाल लागले, थम्पिंग मेजॉरिटी मिळाली, मागच्या वेळेला शिंदेंना बनवलं मुख्यमंत्री, मग आता कुणाला बनवणार, सी एम कोण, हा प्रश्न आहे. तर त्यामुळे त्या प्रश्नाला अनुसरून त्या अनुषंगाने काही गोष्टी मला तुमच्याशी ज्या डिस्कस करायच्या त्यातला हा भाग आहे की शिवसेनेत जे बंड त्यावेळेला झालं होतं ते काही अचानक झालेलं नव्हतं. रातोरात चाळीस आमदारांचे विचार बदलले आणि त्यांनी उठाव केला असं तर नव्हतंच अजिबात. अपमान, राग, उपेक्षा हे साचलेलं संचित एकाच दिवशी बाहेर पडलं. पण त्याआधी शिंदेंच्या ज्या बैठका भाजपच्या दिल्लीश्वरांशी होत असायच्या त्यात या बंडाचा फॉर्म्युला ठरला नव्हता असं कोणाला सांगूनही ते पटेल का? पण आता तो झाला इतिहास, त्याकडे दुर्लक्ष करून पुढे जात असताना मधल्यामध्ये तब्बल अडीच वर्षांचा कालखंड उलटून गेलेला आहे. सुरुवातीला हे भाजप प्रणित सरकार आहे, देवेंद्रजीच शॅडो सी एम बनून कारभार पाहणार किंवा किंबहुना पाहत होते असंच वातावरण निर्माण केलं गेलं होतं. म्हणजे ते माईक हिसकावून घेणं वगैरे हा जो काही प्रकार झाला होता त्यावरून विरोधकांनी बराच गदारोळ केला होता. पण गंमत बघा, eknath shinde हे दोन हजार एकोणीस साली शिवसेनेकडून जी निवडणूक लढली गेली त्या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेचे नियंत्रक होते. ते सगळे निवडणूक ते नियंत्रित करत होते आणि तेच खरं तर मुख्यमंत्री पदाचे दावेदार होते शिवसेनेकडून. पण त्यांना डावलून अचानकपणे उद्धवजी सी एम बनले आणि पुढे दिवसेंदिवस शिंदेंच्या पाठीत खुपसलेला खंजीर अधिक बोचरा होत गेला. त्यामुळे शिंदेंना सी एम पदाची महत्त्वाकांक्षा नव्हती असं कोणीही छातीठोकपणे बोलू शकत नाही. आणि ज्याला एखाद्या पदाची महत्त्वाकांक्षा असते ती व्यक्ती त्या पदाची व्याप्ती, जबाबदारी आणि त्या पदाचा करिश्मा काय आहे याबाबतही मनाची तयारी करून बसलेली असते. शिंदेही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हायला उत्सुक नव्हते तर तयार होते.
ते ऐनवेळचं घोषणानाट्य हे केवळ नेपथ्य होतं सगळ्या गोष्टी झाकोळून टाकण्यासाठी. शिंदेंची तयारी, त्यांचा चोवीस तास मेहनत करण्याचा आवाका आणि मूलतः अंगात असलेला टेररपणा तो ठाण्यातल्या छोट्या दाढीचा, यामुळे ते या पदाला पुरेपूर न्याय देणार हे दिसतच होतं. आता ज्या निकालांमुळे बहुसंख्य राजकीय पंडित आणि कुडमुडे ज्योतिषी, सकाळचे भोंगे, ते विष्ठावान टमरेलवाले बोंबलू राहिलेत की महायुतीला एवढं पाशवी बहुमत कसं मिळालं, दोनशेच्या वर जागा कशा, तर त्यांनी एकनाथ शिंदेंचं हे दोन हजार बावीस सालचं सभागृहातलं विधान जरूर ऐकावं.
तुम्हाला मी सांगतो दादा, एकशे पासष्ट नाही, आम्ही दोघं मिळून दोनशे लोक निवडून आणणार. आमच्या लोकांना मी सांगितलं, त्यांना सांगितलं, अरे काय होईल उद्या, चिन्ह काय भेटणार? अरे बोल सोडा सगळं, आपण shivsena आहे, शिवसैनिक आहोत, जिथे लात मारू तिथून पाणी काढू, तुम्ही काळजी करू नका. पन्नास मधला एकही माणूस मी पडू देणार नाही. आणि आणि भाजपचे जे लोक आहेत जे एकशे पंधरा, आम्ही दोघं मिळून दोनशे करणार. हा शब्द आहे या सभागृहामध्ये. आणि ते नाही केलं तर आम्ही गावाला गावाला शेती करायला जाईन, शेती शेती.
ऐकलं? या माणसाला तेव्हा तेव्हा फुल कॉन्फिडन्स होता की पुढच्या विधानसभा निवडणुकीत shivsena आणि भाजपा हे दोन पक्ष मिळून दोनशे जागा निवडून आणू. आज एकशे बत्तीस प्लस सत्तावन्न म्हणजे एकशे एकोणनव्वद एकशे एकोणनव्वद होतात. पण सोबतीला अजितदादा आल्यानं त्या त्यांच्या एक्केचाळीस जागा ॲड झाल्या आणि हे दोनशे पार दोनशे बत्तीसवर गेले. हा काय शिंदेंनी मारलेला तुक्का होता का? आपलं बोलून गेलो, पुढे झालं खरं तर झालं, असं नव्हतं. हा तुक्का नव्हता. दोनशे पार जाण्याचा हा जो काही त्यांचा दावा होता तो तुक्का नव्हता. माणसात आत्मविश्वास असेल तर काहीही अशक्य नाही, हेच त्यांनी या घटनेतून सिद्ध करून दाखवलेलं होतं. आता हा झाला इतिहास, नाही का? हाताशी एकशे पाच आमदार असतानाही सत्तेविना वंचित भाजपा दोन हजार बावीस साली तह, वाटाघाटी अशा कॉम्प्रोमायझिंग मूडमध्ये होती. त्यामुळेच एकनाथ शिंदेंसह त्यांच्या नऊ आमदारांना मंत्रिपदं दिली. पुढे अजितदादांना उपमुख्यमंत्रीपद प्लस त्यांच्याही नऊ आमदारांना मंत्रिपदं दिली. आपले राहिले तसेच. पण आता दोन हजार चोवीस साली एकशे बत्तीस आमदार निवडून आले, जिंकून आले. आणि असं असताना भारतीय जनता पक्ष तडजोड करण्याच्या मूडमध्ये तर अजिबातच नसेल.
तशी केली तडजोड आणि तसं करणं हे त्यांच्या पक्ष संघटनेसाठी घातक नाही का? कार्यकर्ते बिथरतील, त्यांना आपला नेता मुख्यमंत्री पदावर बसलेला पाहायचा आहे. भाजपचेच अधिक मंत्री प्लस महत्त्वाची खाती हवीत यासाठी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या सत्तावन्न आमदारांना आणि खुद्द शिंदेंना कट टू साईज करणं भाजप पक्षश्रेष्ठींना सोपं जाईल का? किंबहुना त्यांना ते करता येईल का? तर याचं उत्तर नाही असंच आहे. यासाठी नाही की मग शिंदे रागावतील आणि युती तोडतील, तर शिंदेंचा तो स्वभावच नाही मुळात. ते आले कशासाठी? हिंदुत्वाचा मुद्दा, बाळासाहेबांची shivsena, बाळासाहेबांचे विचार हे सगळं सोबत घेऊन आले. त्यामुळे आता जर त्यांनी तो रुसवे फुगवेवाला ॲक्ट जर केला तर मग त्यांच्यात आणि उद्धव ठाकरेंमध्ये काय फरक राहिला? ही इमेज टॉर्निंग सिच्युएशन असणार आहे. त्यामुळे ते असं काय करतील असं मला अजिबात वाटत नाही. ते आपल्या सहकाऱ्यांचं हित आधी जपतील, आपला पक्ष आधी जपतील. एक प्रचंड मोठी रिस्क घेऊन जीवावर उदार होत केलेल्या बंडामुळं मुख्यमंत्रीपद हे मिळालं होतं, पण त्या साहसाची किंमत भाजपनं मागच्या सव्वा दोन वर्षात चुकवलेली आहे असंही म्हणतात लोक. आता भाजपा मजबूत स्थितीत आहे आणि तेरा अपक्ष किंवा बंडखोर आमदारांचा पाठिंबा मिळाला भाजपला तर स्वतंत्र असं युती आघाडी विना एक सरकार स्थापन करू शकते. त्यात करामती काका पुन्हा चर्चेच्या बाहेर फेकले गेलेत सध्या. त्यांना लाईमलाईटमध्ये येण्यासाठी काहीतरी कारण लागतंच. त्यांचा काय भरोसा ते महाराष्ट्राच्या भल्यासाठी बिनशर्त बाहेरून पाठिंबाही देतील भाजपला. या नोटवर सगळ्या शक्यता विचारात घेता एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात लढलेल्या महायुतीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा बदलला जाण्याच्या शक्यता जास्त आहेत. पण अचानक एकनाथ शिंदेंना बदलणंही तितकंसं सोपं नाही हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. आगामी मुंबई, ठाणे, नवी मुंबई आणि पुणे, पिंपरी चिंचवड, नाशिक वगैरे या ज्या महानगरपालिका आहेत त्यांच्या निवडणुकांमध्ये किमान मुंबई ठाण्यात तरी भाजपला एकनाथ शिंदेंची shivsena सोबत लागेल, स्वतः eknath shinde सोबत लागतील. कारण या महानगरपालिकेतलं ठाकरेंच्या सेनेचं जवळपास पंच्याऐंशी टक्के बळ हे शिंदेंनी काढून घेतलंय. जिंकून आलेल्या चौऱ्याऐंशी नगरसेवकांपैकी जवळपास पन्नास माजी नगरसेवक हे शिंदेंच्या सेनेत आलेले आहेत. नजीकच्या काळात हे प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. तेव्हा शिंदेंना सोबत घेतल्याशिवाय भाजपा महानगरपालिका निवडणुका लढवू शकत नाही, किंबहुना लढवू देखील नाही भाजपने. आता लोकांना शिंदे फडणवीसांमध्ये ते इतिहासातले महादजी शिंदे आणि नाना फडणवीस दिसू लागले. त्यांनी मिळून केलेलं स्वराज्य रक्षण आठवायला लागले. म्हणून आता ही जोडी तुटू नये ही महाराष्ट्राच्या जनतेची इच्छा आहे. फक्त मुख्यमंत्री पदावरून महायुती तुटेल असं मला मला तरी वाटत नाही.
फक्त पुन्हा शिंदेंनाच सी एम बनवलं जातंय का? पुन्हा सी एम बनवलं तर ते महानगरपालिका निवडणुकांपुरतंच असेल का? नंतर भाजपा आपला उमेदवार देणार की अजितदादांनाही अल्पावधीचा मुख्यमंत्री बनवणार, चला तुम्ही पण व्हा, हे पुढच्या काही तासातच स्पष्ट होईल. तशा त्यांच्या बैठका सुरू आहेत. देवेंद्रजी आणि eknath shinde हे काम करणारे लोक राज्याच्या सत्तास्थानी कायम राहावेत ही अपेक्षा तर आहेच, आणि त्या अपेक्षेसह महाराष्ट्राचं हित पाहणाऱ्या कोट्यावधी जनतेचा प्रतिनिधी म्हणून मलाही असं वाटतं जो काही निर्णय होईल तो महाराष्ट्र हिताचा व्हावा. शिंदे मुख्यमंत्री झाले तरी महाराष्ट्र खुश आहे, devendra fadnavis झाले तरी महाराष्ट्र खुश आहे, कारण ही दोन्ही माणसं दोन्ही माणसं कामाची आहेत. तुम्हाला या सगळ्या सिनॅरिओमध्ये नेमकं काय वाटतं, तुमचं काय मत आहे, काय होऊ शकतं? महाराष्ट्राचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कुठला, कोणी वेगळा असू शकतो का, की devendra fadnavisच पुन्हा जे मी पुन्हा येईन म्हणाले होते ते पुन्हा आलेले आहेत, तर ते आता नुसतेच न येता मुख्यमंत्री बनून आपल्याला दिसतील, आपल्याला भेटतील, की eknath shinde कंटिन्यू होतील? हा जो काही मी सुरुवातीला विचारलेला मिलियन डॉलर क्वेश्चन जो आहे त्याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तुमच्या उत्तराची वाट पाहतोय आणि तुर्तास मी इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.